नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे तूर बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा. बाजारामध्ये नवीन तुरीची आवक वाढलेली आहे, तर काही बाजार समितींनी तुरीला उच्चांकी दर दिलेला आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती कारंजा या ठिकाणी अठराशे क्विंटल आवक आलेली. कमीत कमी दर आठ हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीत दर आहे दहा हजार चारशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार सातशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी दोनशे पन्नास क्विंटल आवक आली. जास्तीत दर आहे दहा हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार आठशे सतरा रुपये क्विंटल, जात आहे गज्जर तूर. पुढील बाजार समिती मुरुम या ठिकाणी दोनशे बावन्न क्विंटल आवक आली. जास्तीत दर आहे नऊ हजार नऊशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जात आहे गज्जर तूर. पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी सतरा हजार एकतीस क्विंटल आवक आली. जास्तीत दर आहे दहा हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार आठशे रुपये क्विंटल, जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी चौदाशे सत्त्याण्णव क्विंटल आवक आली. जास्तीत दर आहे दहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जात आहे लाल तूर.